नमस्कार, दुपारचे बारा वाजत आहे. आज सव्वीस ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागातील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, जी काही चक्रकार स्थिती आहे ती गुजरात आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे आणि ही चक्रकार स्थिती पश्चिम उत्तर दिशेला सरकत जाताना बघायला मिळत आहे. जसजशी चक्रकार स्थिती पश्चिम उत्तर दिशेला सरकत जाईल तसतसं राज्यातील पावसाचा जोर देखील हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळेल. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर गुजरात राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गुजरात लगतचा जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर आजही दुपारनंतर कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, नंदुरबारचा उत्तर भाग, धाडगाव, बारवानी वगैरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. शिरपूर, नवापूर, हवा, उत्तर कोकणामध्ये देखील पावसाचा जोर कायम राहील, हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस, तर पूर्व भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाचे वातावरण आहे. त्यामुळे नाशिकच्या पूर्व भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही परिसरामध्ये वारे देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो नाशिकचा पूर्व परिसर तसेच उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर, इकडं मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगर, बीडचा काही भाग, अहिल्यानगर, पुणे विभागाचा पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे ताशी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हळूहळू ओसरताना देखील यातील काही परिसरामधील बघायला मिळणार आहे. कोकणामध्ये पावसाचा जोर दुपारनंतर कायम राहणार आहे. दुपारनंतर देखील रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगलीच्या कोकणालगतच्या भागामध्ये, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपात हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर या परिसरात देखील हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. वारे आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये जोरदार वारे ताशी वीस ते तीस किलोमीटर वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी या भागांमध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. पावसाचा जोर अमरावती विभागामध्ये कमी राहण्याची शक्यता.
नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील दुपारनंतर पावसाचा जोर कमीच राहणार आहे. तुरळक ठिकाणीच हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत ही जी चक्राकार स्थिती आहे, ही चक्राकार स्थिती आणखीन प-, उत्तर पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही बाष्पयुक्त वारे आहे ते सर्व या चक्राकार स्थितीकडे खेचले जाणार असल्यामुळे फक्त उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर राहील, उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर राहील. इतरत्र बहुतांश भागामध्ये मित्रांनो राज्यात वातावरण जे आहे ते किंवा पावसाचा जोर आहे तो ओसरताना बघायला मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता जुन्नर, खेड वगैरे या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. ही होती दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.